आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. चौगले स्वीट मार्ट अँड डेअरीच्या वतीने मोदक महोत्सवाचे आयोजन. इचलकरंजी येथील चौगले स्वीट मार्ट अँड डेअरीच्या वतीने सर्व अभय शॉपीमध्ये यावर्षीही मोदक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गणेशोत्सवानिमित्त 26 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या या महोत्सवात तब्बल 30हून अधिक प्रकारचे मोदक उपलब्ध होणार आहेत. चौगले स्वीट मार्ट अँड डेअरीच्या स्वीट्स, डेअरी, बेकरी, नमकीन अशा उत्पादनाने ग्राहकांच्या मध्ये एक मोठा विश्वास निर्माण केला आहे. तब्बल 57 वर्षाची परंपरा असलेल्या चौगले स्वीट मार्ट अँड डेअरीच्या वतीने गणेशोत्सव निमित्त गेली 15 वर्ष मोदक महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. याच परंपरेप्रमाणे यावर्षीही मोदक महोत्सव होणार आहे. अभय शॉपीच्या सर्व शाखांमध्ये तसेच किरकोळ विक्रेत्यांच्याकडे हे मोदक उपलब्ध असणार आहेत. ग्राहकांच्या मागणीनुसार आणि पसंतीनुसार वेगवेगळ्या प्रकारचे मोदक उपलब्ध होणार आहेत. यामध्ये श्रीच्या नैवेद्यासाठी मावा मोदक, मलई मोदक, काजू मोदक, खोबरा, उकडीचे मोदक, तळी मोदक, खवा मोदक, मलई मोदक, चॉकलेट मोदक, स्ट्रॉबेरी मोदक, काजू मोदक, पिस्ता मोदक, पान मोदक, गुलकंद मोदक, मँगो मोदक, केसर मोदक, तांदळाचे मोदक, सीताफळ मोदक, मोतीचूर मोदक, गुळाचे मोदक, उकडी मोदक यासह तब्बल 30पेक्षा अधिक प्रकारचे मोदक उपलब्ध होणार आहेत. या महोत्सव काळात ग्राहकांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन चौगले स्वीट मार्ट अँड डेअरीच्या वतीने करण्यात आले.